आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धेत मिरजेच्या खेळाडूंची दैदिप्यमान कामगिरी, खेळाडूंची दिमाखदार निघाली मिरवणूक. मिरजेतील दर्गा परिसरात नेत्रदीपक कामगिरी करणाऱ्या खेळाडूंचा सत्कार. नेपाळमधील काठमांडू येथे नेपाळ कराटे फेडरेशनच्या वतीने 8 देशांच्या कराटे स्पर्धेमध्ये मिरजमधील खेळाडूंनी दैदिप्यमान कामगिरी करत अनेक पदकांची लयलूट केली. आंतरराष्ट्रीय पातळीवरती मिरजेच्या स्पर्धकांनी देशाचा नावलौकिक उंचावला. या स्पर्धेमध्ये नेपाळ, बांगलादेश, जपान, श्रीलंका, तुर्की, भारत व भारतातील 110 खेळाडूंनी सहभाग घेतला होता. मिरज, जिल्हा सांगली येथील खेळाडूंनी प्रशिक्षक विशाल संभाजी काळेल यांच्या नेतृत्वाखाली सहभाग घेतला आणि त्यांनी पदकांची कमाई केली. गोल्ड मेडल मोहम्मद समी याशीन मुश्रीफ, प्रशिक्षक विशाल संभाजी काळेल, गोल्ड मेडल व गोल्ड मेडल लखन कांबळे. या स्पर्धेमध्ये विशाल संभाजी काळेल सुवर्णपदक विजेते यांची एशियन गेम्समध्ये निवड झालेली असून ही स्पर्धा श्रीलंका इथे होणार आहे. सदर खेळाडू हे मिरज येथील रहिवासी असून अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये कोणाचंही आर्थिक पाठबळ नसताना या स्पर्धेत भाग घेऊन मिरजेचे नाव सुवर्ण अक्षरानं कोरलंय. मोहम्मद समी यासीन मुश्रीफ या खेळाडूंचे शमना मीरा दरगाह खादिमतर्फे मोहसिन मुश्रीफ, अल्ताफ मुश्रीफ व नातेवाईकतर्फे सत्कार करण्यात आला. यामध्ये नूर मोहम्मद मुश्रीफ, इसरार मुश्रीफ, फिरोज मुश्रीफ, अफरोज मुश्रीफ, सलीम रंगरेज, शौकत मुश्रीफ, सईद मुश्रीफ, जिलानी मुश्रीफ, टिपू मुश्रीफ हे सर्वजण उपस्थित होते. आदी मान्यवरांसह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
ए पंच मार. एक नंबर, एक नंबर.
आयुष विजय पाटील, आयुष विजय पाटील, आयुष पाटील.
ए स्वीप कर.
तनिष सतीश कांबळे, तनिष सतीश कांबळे.
ए फोड.
प्रथमेश पार्वते,
ए परफेक्ट. आदित्य. खेळव.
रेहान पठाण. रेहान पठाण आगा. रेहान पठाण.
ए बघ. घे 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 घे. मार की मार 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 घे.
मयंक पवार. मयंक पवार.
ए घे फोन, फोन घे फोन. ए साईड पडले. ए साईड पण घे. एक नंबर. ए हळूहळू काय नाही. शेवट रे.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.